नमस्कार मित्रांनो, काल एक लेक्चर टाकलो होतो मी कट ऑफच्या संदर्भामध्ये. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये अशा अशा पद्धतीचे प्रश्न आणि काही प्रतिकात्मक स्टेटमेंट्स केलेली आहे. यावरून असं वाटतं की परीक्षेला जरूर जातो आहे आपण, परंतु बऱ्याचशा टेक्निकल अस्पेक्ट्सची आपल्याला इन्फॉर्मेशन या ठिकाणी नाही आहे. तर हे स्पेशल लेक्चर मित्रांनो या बाबीसाठी मी घेऊन आलेलो आहे की जसं माझ्या मागे तुम्हाला थंबनेलमध्ये दिसत असेल, तर जेवढे मॅसेजेस तुमचे आलेले होते त्याच्यामध्ये अनेक मॅसेजेस मिसच्या संदर्भात आहे. काही मिसकन्सेप्शन असल्यामुळे पोरांच्या लक्षात येत नाही असा एक प्रकार मला त्याच्यामध्ये दिसतो. आणि तिसरं, कोचिंग क्लासेसवाले किंवा अन्य आजूबाजूचे जे काही आपले मित्रमंडळी असते त्यांच्याकडनं जेव्हा आपण काही गोष्टींच्या बाबत चर्चा करतो ती स्वाभाविक चर्चा असते. तर या बाबतीमध्ये काही रिअल फॅक्ट्स जे आहे, तर ॲक्च्युअली आयोगाचे निर्देश स्पष्ट आहे. जर तुम्ही आयोगाच्या वेबसाईटवर या ठिकाणी गेलात तर ॲक्च्युअल मी या ठिकाणी यू पी एस सीचा संदर्भ घेतो आहे, कारण राज्य लोकसेवा आयोग सगळ्याच राज्यातली यू पी एस सीच्या ज्या निर्देशांना आहे त्यांनाच फॉलो या ठिकाणी करतात आहे. आणि दोन हजार पंचवीसची जी राज्यसेवा एक्झाम जी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न असणार आहे, तुम्ही असं समजा की तुम्ही यू पी एस सीच्याच एक्झामला बसता आहात. त्याच्यामुळे सर्वात आधी मूळ मुख्य विषयावरती मी या ठिकाणी येतो. ॲक्च्युअल प्रिलिमचा कट ऑफ सेपरेट मित्रांनो कधीही नसतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. हे जे कट ऑफ काढून देतो आम्ही, तर हे एक जस्ट प्रिडिक्शन असतं आणि ॲक्च्युअल मागच्या वर्षीची जी कट ऑफ आहे अगदी त्याचा आधार तोच असतो. इथे काही कोण्या टीचरला स्वप्न पडत नाही, इथे काही आयोगासोबत कुठल्याही पद्धतीचे लागेबांधे कोणत्याच टीचरचे नसतात की यांना फोन येतात किंवा अन्य काही, असं काहीही नसतं, बरोबर आहे. परंतु एक जस्ट प्रेडिक्शन असतं आणि हे प्रेडिक्शन आता मी गेल्या दोन हजार आठ पासून या क्षेत्रामध्ये अठरा वर्ष मला झाली शिकवताना. पहिली गोष्ट, दोन हजार तीन ते दोन हजार आठ या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मी यू पी एस सीचे अनेक एक्झाम्स दिलेल्या आहे. त्यामुळे जवळपास अठरा आणि पाच तेवीस बावीस तेवीस वर्षाचा माझा एक्सपिरियन्स या क्षेत्रामध्ये आहे, अन्य टीचर्सचा पण आहे. तर हे सगळं अनुभव आणि अनुभवाची गाठ जी आहे ती आमच्या पाठीशी असल्यामुळे एक महत्त्वाचं एक कॉमन प्रिडिक्शन मी या ठिकाणी करू शकतो आणि त्याचं समर्थन अन्य टीचर सुद्धा या ठिकाणी करतील. पन्नास ते पंचावन्न टक्के मार्क्स, मग ते प्रिलिम असो किंवा मेन्स असो, लक्षात घ्या तुमचा कट ऑफ काय आहे, किती क्वेश्चन्स आहे. एका पोराने तर कॉमेंट्स केलं एकशे छत्तीस मार्क्स त्याला आहे. आता एकशे छत्तीस मार्क्स म्हणजे किती होते बाबू, लक्षात ठेव, पन्नास आणि अठरा अडुसष्ट मार्क. बाप रे बाप, अडुसष्ट क्वेश्चन जर तुम्ही अटेम्प्ट केलेले असेल याचा अर्थ तुम्ही शंभरच्या पलीकडे क्वेश्चन्स जे आहे ते पेपरमध्येच नसतात. हे मिसकन्सेप्शन आहे आमच्या डोक्यामध्ये. अवास्तव उडण छल्लेपणा करून कुठेतरी काहीतरी कॉमेंट्स करणे हे नॉन सिरियस पोरांचे लक्षणं या ठिकाणी प्रकट होतात. याच्यातून तुमची चांगली पर्सनॅलिटी प्रकट होत नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. टीचर कोणतेही असो, मी असो किंवा अन्य कोणत्याही महाराष्ट्रातला टीचर असो, असू शकतात, काय प्रॉब्लेम नाही आहे, परंतु त्यांच्या पाठीशी कुठेतरी एक अनुभव असतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या देशामध्ये टीचरचा अपमान होतो किंवा त्याच्याकडे अशा हेय दृष्टीने बघितलं जातं, तर तुम्ही बिलकुलच स्पर्धा परीक्षांचे विद्यार्थी नाहीये, तुम्ही पोलीस भरतीच्या लायकीचे सुद्धा नाही आहे, असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. तर सगळ्यात आधी महत्त्वाची ही गोष्ट लक्षात घ्या, प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू या तीनही परीक्षा झाल्याच्या नंतर कट ऑफ निघत असते मित्रा, मूर्ख बनू नका. पहिल्यांदा निर्देश वाचा, गाईडलाईन्स वाचा, ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करा आणि त्याची चर्चा मी या ठिकाणी करणार आहे. प्रीचा कट ऑफ सेपरेट कधीच नसतो निघत, मेन्सचा कट ऑफ सुद्धा तुमचा सेपरेट कधीच नसतो निघत आणि इंटरव्ह्यूचा पण नसतो निघत. प्री, मेन्स, इंटरव्ह्यू तिन्हींचा कलेक्टिव्ह एक कट ऑफ निघत असतो. त्याच्यावरनं तुमचा मेन्सचा किती होता, प्रिलिमचा किती होता, या सगळ्या गोष्टी डिपेंडंट करत असतात. नंबर फर्स्ट ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. याचा अर्थ असा आहे, एक डिसेंबर दोन हजार चोवीसला जरी एक्झाम झालेली असली तरी एक डिसेंबर दोन हजार पंचवीसला तुम्हाला आजच्या एक्झामची ॲक्च्युअल कट ऑफ माहीत होणार आहे. त्याच्यामुळे हवेत उडू नका. आणि आज चार पाच वाजेपर्यंत पहिली की तुमची येणारच आहे, आउट होणार आहे, तेव्हा प्रत्येकाला आपापली लायकी त्याच्यामध्ये दिसून जाईल. परंतु दिवसभर चार पाच क्लासेस एक टीचर घेतो, त्याचे काही एक्सपिरियन्स असतात, त्याला अपमानास्पद किंवा अशा हेय दृष्टीनं पाहणं हे एका चांगल्या विद्यार्थ्याचं प्रतिकात्मक आणि त्याच्या पर्सनॅलिटीचं ते लक्षण असू शकत नाही. कारण तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायचा, लक्षात घ्या, पाला आमच्यासारख्या लोकांसोबत पडणार आहे मॉक इंटरव्ह्यूला जेव्हा तुम्ही येणार.
येत्या लक्षात? त्याच्यामुळे पहिली गोष्ट ही लक्षात ठेवायची. पहिली गोष्ट मी क्लिअर करून दिली की तुमचा कट ऑफ जो आहे प्री मेन्स इंटरव्ह्यूचा तो एक डिसेंबर दोन हजार पंचवीसला तुम्हाला माहिती होईल ॲक्च्युअल तुम्ही काय परफॉर्मन्स दिलेला आहे. परंतु मी एक कॉमन परफॉर्मन्स त्या ठिकाणी सांगितलं होतं तुम्हाला कालच्या लेक्चरमध्ये की पंचावन्न ते साठ पर्सेंट यामध्ये कुठेही असू शकतो. जर तुम्ही बघितलं मागच्या वर्षीची जी कट ऑफ आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितली ना तर या ठिकाणी तुम्हाला दिसेल दोन हजार तेवीसची कट ऑफच्या बद्दल मी या ठिकाणी बोलतो आहे. तर जनरलची कट ऑफ बघा पंचावन्न पर्सेंट अर्थात दोन हजार पाच ते दोन हजार मार्क्स या ठिकाणी होते. ओबीसीची कट ऑफ जी आहे दोन हजार चार ते दोन हजार आठ मार्क्स या ठिकाणी म्हणजे बावन्न पर्सेंट आहे. ई डब्ल्यू एस दोन हजार पाच ते दोन हजार आठ मार्क्स आहे म्हणजेच साडे बावन्न पर्सेंट अर्थात बावन्न पॉईंट झिरो पाच पर्सेंट कट ऑफ या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं तुम्ही तर एस सी एस टी एकोणपन्नास पर्सेंट एकशे शहाण्णव ते एकशे अठ्ठ्याण्णव मार्क्समध्ये ही कट ऑफ होती आणि पी डब्ल्यू डी म्हणजे physical weakened and depress classes पंचेचाळीस पर्सेंट अर्थात एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी या कॅटेगरीमध्ये पाचही कॅटेगरीची कट ऑफ तुम्हाला या ठिकाणी मी मागच्या वर्षीच्या एम पी एस सीच्या ऑफिशियल वेबसाईटवरनं या ठिकाणी काढून दिलेली आहे. त्यामुळे काही डाऊट राहिला आता? याचा अर्थ असा आहे, याच्याही पहिलेच्या पाच वर्षाच्या पेपरचे जर तुम्ही कट ऑफ काढलेत प्रिलिमिनरीचे, साधारणतः ते याच पर्सेंटेजमध्ये आहे आणि प्रिलिमिनरी परीक्षेमध्ये पन्नास पर्सेंट प्लस मार्क्स असल्याशिवाय जेही विद्यार्थी सध्या हवेत आहे त्यांनी लक्षात ठेवायचं. हां, स्पेशल कॅटेगरी तुमची असेल तर त्यामध्ये तुम्हाला काही एक्सक्युजेस असू शकतात, बट जेही पोरं O B C, S C, S T आणि फिजिकली विकेंड नाही आहे, जनरल कॅटेगरी आहे, अशा लोकांनी पन्नास टक्क्याच्या वर जोपर्यंत मार्क्स येत नाही तोपर्यंत जे आहे तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह येऊ शकत नाही. बऱ्याच लोकांनी मला जे आहे मेसेज केले की सर विद्यार्थ्यांमध्ये तुम्ही भीती निर्माण करत आहे. मी भीती निर्माण नाही करत आहे, मी रियालिटीवर बोलतो आहे. ही ॲक्च्युअल रियालिटी आहे. आता काही लोकांनी तुम्हाला जर हवा भरून फुगवलेला आहे, नाही तुझं होऊन जाईल, काय हरकत नाही, दोन तीन मार्क्सचा फरक पडत असतो. अनेक कोचिंगवाले गल्ली बोळामध्ये आहे की जे तुम्हाला अशा पद्धतीनं फुग्यांमध्ये हवा भरवत असतात आणि कंटिन्युअस तुमचे पाच सात वर्ष खात असतात. त्यांना खाऊ द्या, तुम्ही खाऊ द्या, काही फरक पडत नाही या सगळ्या गोष्टींनी. परंतु या रियालिटीला जाणून जोपर्यंत तुम्ही घेत नाही तोपर्यंत तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह येऊ शकत नाही. किती दिवस हवेत उडायचं आहे ते तुम्ही ठरवा, परंतु एक दिवस या वास्तविकतेला तुम्हाला स्वीकारावं लागणार आहे एवढं मात्र निश्चित. पन्नास टक्क्याच्या वरती दाव्याने सांगतो, पुऱ्या भारतातल्या जेवढ्या काही राज्य लोकसेवा आयोग किंवा यू पी एस सीच्या परीक्षा आहे त्याच्यामध्ये पन्नास टक्क्याच्या वर तर जोपर्यंत तुम्हाला मार्क्स मिळत नाही तोपर्यंत तुमची कट ऑफ, तुमचं सिलेक्शन होऊ शकत नाही. सिंपल. पहिला मुद्दा मी या ठिकाणी क्लिअर केलेला आहे. नंबर दुसरा मुद्दा आहे, जर तुम्हाला कट ऑफ मार्क्सची लेवल तुम्ही गाठत असाल तरच तुम्हाला मेन्स किंवा इंटरव्ह्यू द्यायला एक चान्स आयोग या ठिकाणी देतं. त्याच्यामुळे प्रिलिमची कट ऑफ पन्नास टक्के प्लस जाणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, कॅटेगरी कोणती असा कालच्या लेक्चरमध्ये पण मी बोललेलो आहे आणि हे लेक्चर पुन्हा आयोजित करण्याचा एवढाच दृष्टिकोन आहे की कमेंट बॉक्समध्ये असे असे महाभाग यांनी कॉमेंट्स केलेत की तुम्हाला मी काय सांगू. आणि त्याच्यामध्ये तीन कॅटेगरीमध्ये मी या सगळ्या लोकांना ठेवलेलं होतं. त्याची कॅटेगरी तुम्हाला थंबनेलमध्ये दिसत आहे. काहींच्या मनामध्ये मिस आहे, अज्ञानीपणामुळे त्यांनी काही कॉमेंट्स केलेले आहे, ते क्षम्य आहे. परंतु रियालिटी माहीत असताना सुद्धा जर त्या वास्तविकतेचा तुम्ही स्वीकार करण्यासाठी तुमचं मन धजावत नसेल तर तुमची मानसशास्त्रीय परिपक्वता किती वीक आहे, किती अक्षम आहे हे त्या गोष्टीवरून लक्षात येतं. तुम्ही प्रिलिम पास करा, मेन्स पास करा, तरी तुमचा इंटरव्ह्यू पॉसिबल किंवा तुम्ही त्या ठिकाणी जे आहे सक्सेस होणार यामध्ये शंका कुशंका निर्माण होतात. एक व्होलाटाईल पर्सनॅलिटीची जी गरज असते राज्यसेवा किंवा एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर होण्यासाठी, ती तुमच्या पर्सनॅलिटीत असलेली ल्यूफॉल्स आहे. पहिल्यांदा त्याला दुरुस्त करा, मग परीक्षा देण्याचा विचार तुम्ही करू शकता. नंबर तिसरा मुद्दा महत्वाचा आहे. जर मार्क्स कमी आहे तुम्हाला पन्नास टक्क्याच्या पेक्षा तर तुम्ही या प्रोसेसच्या बाहेर आहे. हे आजच गाठ बांधून या ठिकाणी जे आहे कमरेला गाठ बांधून ठेवून द्या. पन्नास टक्के लक्षात ठेवा, पन्नास टक्क्याच्या वर मार्क्स असेल त्यांनीच या परीक्षेला जाण्यासाठी विचार, म्हणजे पुढच्या मेन्सला तुम्ही जाण्यासाठी विचार करू शकता. नंबर चौथा मुद्दा, अशा परिस्थितीमध्ये आम्हाला काही गोष्टी माहीत असल्या पाहिजे की यू पी एस सी किंवा एम पी एस सी rajyaseva किंवा भारतातलं कोणतंही लोकसेवा आयोग कट ऑफ कशा पद्धतीनं जारी करतं किंवा कट ऑफ कशा पद्धतीनं काढतं, त्याची प्रोसेस काय आहे, त्याची प्रक्रिया काय आहे. बरेच लोक जे आहे फक्त कट ऑफ काढून देतात तुम्हाला, त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या मुलांच्या रिॲक्शन्स येतात. याच्यामध्येही काही चुकीचं नाही. विद्यार्थ्यांना जोपर्यंत तुम्ही कट ऑफ काढण्याची प्रोसेस सांगणार नाही, प्रोसेस कोणीच नाही सांगितली. आणि म्हणून हा पहिला व्हिडिओ माझा, तोही मराठी भाषेमध्ये, की जो कट ऑफ काढण्याची प्रोसेस तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आणि हे आधार काय आहे, आयोगाने दिलेले निर्देश आहे. म्हणजे खास करून एम पी एस सी आणि यू पी एस सी, आणि याचा बाप आहे U P S C. U P S सीच्या निर्देशानुसारच संपूर्ण देशातल्या राज्य लोकसेवा आयोगाला सुद्धा ते निर्देश, ते डिरेक्शन्स फॉलो करता येऊ शकतात, कारण त्याचा मार्गदर्शक तोच आहे. बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी जे आहे काही प्रश्न आहे लोकांच्या मनामध्ये, तर त्याच्याशी संबंधित प्रश्नांची चर्चा करण्यासाठी हे एक सेशन आपण फार वेळ तुमचा मी या ठिकाणी घेणार नाही, फार अल्प काळामध्ये या सेशनला आपण समाप्त करण्याचा प्रयत्न करूया. यानंतर सगळ्यांना माहिती आहे की यूपीएससी प्रिलिमिनरीचा कट ऑफ जो आहे आणि त्याचे जे मार्क्स आहे ते केवळ सामान्य अध्ययन पेपर पहिल्याच्या आधारावर डिफाईन होत असतात. पेपर सेकंड केवळ जो आहे तो मेरिट रँकसाठी तुम्हाला गिनला जात नाही, त्याच्यामध्ये केवळ तुम्हाला तेहतीस पर्सेंट मार्क आणणं आवश्यक आहे. अर्थात सत्तावीस ते तीस क्वेश्चन जरी तुम्ही केले तर तो क्वालिफाईंग पेपर आहे, यूपीएससीला पण आहे, एमपीएससीला पण आहे. याचा अर्थ काय, मेरिट लिस्ट कोणत्या पेपरवर तुमची डिफाईन होणार आहे, तो आहे पेपर पहिला. म्हणजे पेपर पहिला जो आहे तो आपल्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट पेपर आहे, ज्याच्यानुसार तुमचं जे आहे मेरिट लिस्ट डिसाईड होईल आणि तुम्ही मेन्स या एक्झामला देण्यासाठी जे आहे पात्र ठरू शकाल. तर त्यामध्ये पेपर दोनमध्ये प्रत्येक जो प्रतिस्पर्धी आहे त्याला तेहतीस टक्के मार्क प्राप्त करावे लागतील, ही अनिवार्यता या ठिकाणी डिफाईन केलेली आहे. आता याच्यामध्येही अलग अलग कॅटेगरीमध्ये अलग अलग प्रकारचे किंवा विभिन्न प्रकारचे याच्यामध्ये गडबड होऊ शकते, जसं मी बोललो, नाहीतर मग काय तुम्ही विपर्यास करता त्या गोष्टीचा. सत्तावीस ते तीस क्वेश्चन्स मी या ठिकाणी म्हटलं तुम्हाला, तर याचा अर्थ असा होतो की केवळ सत्तावीस नव्हे तर सत्तावीस ते तीस क्वेश्चनमध्ये विभिन्न प्रकारच्या कॅटेगरीज या ठिकाणी काय होऊ शकतात, म्हणजे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, येत्या लक्षात, एवढे क्वेश्चन्स करायचे आहे. याचा अर्थ तेहतीस पर्सेंट मार्क्स तुम्हाला या ठिकाणी अनिवार्य आहे आणि हा क्वालिफाईंग पेपर आहे. कॅटेगरी वाईज तुम्हाला त्याचं ऑर्गनाइज करता येऊ शकतं. लक्षात घ्या, कालही बोललो होतो पंचावन्न ते साठ पर्सेंट किंवा पंचावन्न ते साठ क्वेश्चन्स तुम्हाला या ठिकाणी पाहिजे आहे जनरल कॅटेगरीमध्ये. आणि एक मूर्ख माणूस जो आहे त्या ठिकाणी कॉमेंट्स करतो साठ पेक्षा साठ तर होणंच शक्य नाही, गेला कशाला एक्झाम द्यायला, गेला कशाला एक्झाम द्यायला, साठ शक्य नाही तर गेला कशाला. ही गोष्ट मूर्खाप्रमाणे या ठिकाणी जे आहे कमीत कमी आपली अक्कल पुरत नाही तर अशा पद्धतीचे कॉमेंट सुद्धा करू नयेत ना. म्हणजे मी मा-, माझ्याबद्दल बोलता आहे असंच नाही म्हणत आहे, मी बऱ्याचशा चॅनल वरती सुद्धा पाहिलं की पोरं जे आहे म्हणजे अविचाराने अनेक प्रकारचे असे अनपेक्षित आणि अविश्वसनीय कॉमेंट्स करतात. म्हणजे ॲक्च्युअल वास्तविकता जाणून घेण्याची कुणाचीही मनस्थिती आजच्या तारखेमध्ये नाही आहे. आणि तुम्ही युवा समजता स्वतःला की तुमची आलोचना सहन तुम्ही नाही करू शकत किंवा तुम्हाला वास्तविकता जाणून घेण्याची इच्छाशक्तीच नाही आहे. सगळे स्वप्नरंजक झालेलो आपण या सोशल मीडिया किंवा या फोनच्या चक्करमध्ये. येत्या लक्षात. चला, त्यानंतर मी आता या ठिकाणी बोललो की अलग अलग श्रेण्यांमध्ये या मार्क्सचं डिस्ट्रीब्युशन अलग अलग होऊ शकतं.
यानंतर यू पी एस सीचा जो कट ऑफ आहे किंवा एम पी एस सीचा जो कट ऑफ आहे तो एका औपचारिक आणि अंतिम कट ऑफ त्या वर्षीच्या, जसं मी बोललो सर्वात आधी की कंप्लीट एक्झाम झाल्याशिवाय कधीही या ठिकाणी फिनिश होत नसते. आता याच्यासाठी एम पी एस सी असो किंवा यू पी एस सी असो यांनी काही कंडिशन्स फॉर्मॅट या ठिकाणी दिलेला आहे, ते आपण पुढे बघूया. तर कंडिशन नंबर वन आहे, म्हणजे कट ऑफ कशी निघत असते याच्याबद्दलची मी चर्चा या ठिकाणी करतो आहे. तर कंडिशन नंबर एक आहे, एवढं तुम्हाला लक्षात आलं असलं पाहिजे की यू पी एस सीचा एम पी एस सीचा कट ऑफ जो आहे तो केवळ प्रिलिमिनरीच्या आधारावर निघत असतो बेटा. तो प्रिलिमिनरी, मेन्स आणि इंटरव्ह्यू या तिन्हींचा एकदम मॉडरेट जो डेटा आणि ॲव्हरेज निघतो त्याच्यावरती कट ऑफ डिफाईन होते. याचा अर्थ एक डिसेंबर दोन हजार चोवीसला झालेली जी राज्यसेवेची परीक्षा आहे त्याचा ॲक्च्युअल कट ऑफ एक डिसेंबर दोन हजार पंचवीस दिवशी तुम्हाला माहिती पडेल. पहिल्यांदा बोललो, पुन्हा या ठिकाणी मी रिपीट केलेला आहे. आता याचा आधार काय आहे तर यू पी एस सी आणि एम पी एस सीचे जे निर्देश आहे त्याच्यानुसार कंडिशन पहिली ही प्राप्त होते या ठिकाणी की जेव्हा कधी दोन उमेदवार यू पी एस सी किंवा राज्यसेवेमध्ये समान अंक प्राप्त करतात, समान अंक यू पी एस सी किंवा राज्यसेवेमध्ये. असं समजा की ए नावाचा विद्यार्थी आहे, बी नावाचा विद्यार्थी आहे आणि दोघांनाही इक्वल नंबर्स या ठिकाणी प्राप्त झालेले आहे, तेव्हा आयोग अशा उमेदवाराला प्राथमिकता देतो ज्याचे अनिवार्य विषय, याचा अर्थ जी एस वन चे विषय सगळ्यांना कंपल्सरी आहे, मराठी इंग्रजी कंपल्सरी आहे, यू पी एस सी मध्ये गेलात तर एसे कंपल्सरी आहे, बरोबर आहे. तर अशा उमेदवाराला प्राथमिकता देतो ज्याचे अनिवार्य विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये अधिक मार्क्स असतात, अर्थात वैकल्पिक विषय वगळून अन्य विषयांमध्ये जेव्हा उमेदवाराला अधिक मार्क्स प्राप्त होतात असा उमेदवार मेरिट लिस्टमध्ये सर्वोच्च स्थान धारण करतो. आता हे तुम्हाला कधी माहिती होणार आहे? जेव्हा तुम्ही या एक डिसेंबर दोन हजार चोवीसच्या परीक्षेचा रिझल्ट येईल तेव्हा मुख्य परीक्षा द्याल आणि मुख्य परीक्षेमध्ये पहिली कंडिशन ही तुमच्यावरती ॲज it is स्वरूपामध्ये लागू होईल. हे technical aspect behind the cut off या विषयावरची चर्चा मी या ठिकाणी करतो आहे. मी घेऊन येतो पुरा कोथळाच घेऊन येतो, तुम्ही येता अर्धवट, असं मी करत नाही. येत्या का लक्षात? म्हणून सर्वात पहिले सांगितलं प्री मेन्स आणि इंटरव्ह्यू या सगळ्यांच्या परफॉर्मन्सवरती तुमची कट ऑफ जी आहे ती काय होत असते, लक्षात ठेव, पहिली कंडिशन ही आहे. स्क्रीनशॉट काढून घ्यायचा, U P S C dot G O V dot I N वरती जायचं. ऑथेंटिक ऑफ आता तुम्हाला जे आहे ऑफिशियल वेबसाईट सांगतो आहे मी या ठिकाणी, हवेत नाही बोलत, बरोबर आहे. ही झाली पहिली कंडिशन. कंडिशन नंबर सेकंड काय आहे रे? जेव्हा दोन प्रतिस्पर्धी अर्थात कॉम्पिटिटर अनिवार्य विषयाचा पेपर तसेच मुलाखत अर्थात इंटरव्ह्यू दोन्हींमध्ये एक समान स्कोर करतात, तेव्हा ज्या उमेदवाराचे वय अधिक असेल त्याला आयोग उच्च पद आवंटित करते. कंडिशन नंबर सेकंड ही आहे. तर या ठिकाणी ओव्हर एज उमेदवार किंवा मॅन्डेटरी अटेम्प्ट ज्यांचे सुरू आहे त्या उमेदवाराला या ठिकाणी काय दिलं जातं, विशेष प्राधान्य दिलं जातं. त्याच्यामुळे जे मॅन्डेटरीमध्ये सध्या एक डिसेंबर दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये त्यांनी चिंता करण्याची गरज नाही आहे. बऱ्याच लोकांचे मेसेज ते पण आले की सर माझं मॅन्डेटरी सुरू आहे, बस तीन वर्षामध्ये दोन वर्षामध्ये माझे अटेम्प्ट संपणार आहे सगळे. त्यांनी सुद्धा चिंता करू नये. मुख्य परीक्षेची जबाबदारी आणि मुख्य परीक्षेची प्रिपरेशन ताकद न करा जर प्रिलिमिनरी तुमचा निघणार असेल तर. Condition number third, condition number third काय आहे की जेव्हा दोन उमेदवाराचे कंपल्सरी आणि इंटरव्ह्यूचे marks, condition number three it's an more important, जेव्हा दोन उमेदवारांचे कंपल्सरी अर्थात मराठी इंग्रजी essay is perspective of U P S C आणि एमपीएससी ऑल्सो आणि इंटरव्ह्यूचे मार्क्स जर समान येत असेल, म्हणजे दोन उमेदवार आहे ए आणि बी, कंपल्सरीचे मार्क्स सुद्धा दोघांचे सारखेच आहे आणि इंटरव्ह्यूचे मार्क्स सुद्धा सारखेच आहे, तर अशा वेळी कंपल्सरी पेपर मध्ये ज्या उमेदवाराचे मार्क्स अधिक असतील, कंपल्सरी इंटरव्ह्यू मध्ये नव्हे, बरोबर आहे, इंटरव्ह्यू मध्ये नाही, कंपल्सरी मध्ये ज्या उमेदवाराचे मार्क्स अधिक असतील अशा उमेदवाराला मेरिट लिस्ट मध्ये सर्वोच्च स्थान दिले जाते. या तीन कंडिशनवर बाबू तुमचे कट ऑफ जे आहे ते डिफाईन होत असतात. त्याच्यानंतर जिंदगीत कोणाला विचारतो नको की कट ऑफ किती जाईल. या तीन कंडिशन तुमच्या फोनमध्ये स्क्रीनशॉट उतरवून घ्या. येत्या लक्षात? टेक्निकल अस्पेक्ट सांगतोय आणि आयोगाच्या निर्देशानुसार आहेत. ऑफिशियल वेबसाईटचं नाव सांगितलं, त्याच्यामुळे काही चुका झाल्या असतील, चुका होतातच होतात, ह्युमन बिंग आहे, चुका होणार. परंतु माझा उद्देश आणि vedantajuniorias फाउंडेशनचा उद्देश केवळ तुमचे हे जे मिथक तुमच्या डोक्यामध्ये घुसडल्या गेलेले आहे त्याला बाहेर काढणे एवढाच एक पवित्र हेतू या लेक्चरच्या आणि या सेशनच्या मागचा होता. कंडिशन्स तुम्हाला मी सांगितल्या है ना, त्याच्यानंतर पी डी एफ सोडतो मी याच्या.
येत्या लक्षात? इथे सगळं प्रत्यक्ष दिसेल तुम्हाला. त्यानंतर इंग्रजीमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याची सुद्धा पी डी एफ या ठिकाणी आहे आणि in order to qualify for the final stage या ठिकाणी दिलेला आहे यू पी एस सीच्या वेबसाईटवरती. For the final stage it is crucial to know detailed information regarding the cut off. इथे कुठलीही information, detailed information regarding to the cut off या ठिकाणी तुम्हाला दिलेली नाही आहे. त्याच्यामुळे प्रेडिक्शन्स आहे, ॲक्च्युअलनेस नाही आहे. ॲक्च्युअलनेस यासाठी नाही आहे, प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यू या तिन्हींचा जो परफॉर्मन्स असेल त्याच्यावरती त्या वर्षीची कट ऑफ डिपेंडंट असते. सीट्स कितीही असो किंवा कमी असो, जास्त असो, वाढो, भविष्यात कमी हो, काही फरक पडत नाही. येत्या का लक्षात? त्याच्यामुळे सीटची जी कॉन्ट्रोवर्सी काल चालली होती माझ्या कमेंट बॉक्समध्ये, फरक पडत नाही की सीट्स किती आहे नाही आहे. प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यूचा परफॉर्मन्स त्या वर्षी परीक्षेत बसलेल्या विद्यार्थ्यांचा उत्तम होता, सर्वसाधारण होता, वाईट होता, त्याच्यावरती त्या वर्षाची कट ऑफ लागते. मग सीट्स किती काही असो. म्हणून तुम्हाला तुमचं कर्तव्य एवढंच आहे की पंचावन्न टक्के मार्क्स आणण्याचं कर्तव्य आपण पार पाडलं पाहिजे. प्रिलिम किंवा मेन्स असो, हे पंचावन्न टक्के कोणत्याही स्थितीमध्ये तुम्हाला तारतील, कोणत्याही स्थितीमध्ये तारतील. परंतु तलवार लटकलेली आहे निगेटिव्ह मार्किंगची, काय होते नाही होत, आयोगाच्या कीमध्ये काय येते, हे हे जे कॉमेंट्स करणारे लोक आहे ना, हे ते लोक आहे की जे परफॉर्मन्स करून आले त्यांना त्यांच्यावरतीच विश्वास नाही आणि ज्याचा आत्मविश्वास डगमगलेला आहे त्यांच्यासाठी ही परीक्षा निश्चित नाही आहे. त्यांनी कुठलं तरी दुसरं काहीतरी क्षेत्र शोधून घ्यावं. आणि पाचशे हजार सीट्स ज्या असतात प्रत्येक वर्षी यू पी एस सीमध्ये म्हणा किंवा अन्य, त्याच्यासाठी भरपूर लोक जे आहे कम्पीट करणारे आहे. अगदी नववीपासून लोक आता परीक्षेची तयारी करू लागलेले आहे. यू पी एस सीमध्ये बघा, गेल्या पाच वर्षापासून बावीस तेवीस वर्षाचे पोरं जे आहे I S I P एसमध्ये सिलेक्ट होत आहे. तुमची गरज नाही आहे आयोगाला, भरपूर पोरं आहे, कशाला त्या फ-, फंदात पडताय आपण, बिलकुल पडू नका. आणि काही कोचिंग क्लासेसवाले गुटगुटीत चोपड चापड करून इथं चुपडी बात त्याने मी करणार नाही, मी चोपडणारा माणूसच नाही आहे ना. फक्त फुग्यात हवा भरण्याचं काम करतात, कशा तरी पद्धतीनं जे आहे अलग अलग माध्यमातून तुमचं आर्थिक शोषण व्हावं, तुमचं सगळ्या प्रकारचं शोषण करता यावं, अशा पद्धतीनं त्यांचे जे आहे आपापली स्ट्रॅटेजी आहे. परंतु ह्या आपल्या लक्षात कधी येणार, पण लक्षात कोण घेतो, हे कादंबरी होती.
ते अजूनही लक्षात आलेलं नाही आहे. येत्या लक्षात? चला पुढे घ्या. तर याच्यामध्ये इंग्रजीच्या काही ज्या आहे कंडिशन्स मी वरती ज्या मराठीमध्ये बोललेलो आहे त्याच कंडिशन्स या ठिकाणी मी इंग्रजीमध्ये सुद्धा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर हे आहे case number one, case number two आणि केस नंबर थ्री. तर या तीनही केस वरती मी मराठीमध्ये दिलेला आहे आणि इथे इंग्रजीमध्ये दिलेला आहे. याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता किंवा हे पी डी एफ मी आत्ता या लेक्चरच्या नंतर टेलिग्राम चॅनलवर सोडतो आहे, तर तुम्ही ते बघून घेऊ शकता. आणि कट ऑफ जी मागच्या वर्षीची होती तर हे एक प्रेडिक्शन आहे, आताही सांगतो, वारंवार सांगतो आहे, मला काही स्वप्न नव्हतं पडलं, परंतु या कट ऑफचा जो परफॉर्मन्स आहे या ठिकाणी पुन्हा मी तुम्हाला सांगतो की पंचावन्न टक्के जनरल कॅटेगरी आणि त्यानंतर जे आहे खाली तुम्हाला दिलेलं होतं पंचेचाळीस सेहेचाळीस टक्के जे आहे ते पी डब्ल्यू आणि डी आणि एस सी एस टीचा जो कट ऑफ आहे तो एकोणपन्नास, म्हणजे एकोणपन्नास टक्क्यापासून तर पंचावन्न टक्क्यापर्यंतची ज्यांची रेंज येत आहे आजची आयोगाची की पहिली जी येणार आहे त्यानुसार तुम्ही जर तुमचा पेपर चेक केला आणि या पर्सेंटेजमध्ये जर तुमचा परफॉर्मन्स येत असेल तर तुम्ही मेन्स प्रिपरेशन आपापल्या कॅटेगरीनुसार करणं आजपासून गरजेचं आहे असं मला वाटतं. तर मिस मिसकन्सेप्शन आणि वास्तविकता हे सांगण्यासाठीच आजच्या सेशनचं मित्रांनो आयोजन केलं गेलेलं होतं. तर कृपया मला असं वाटतं की काल जे मी लेक्चर सोडलं होतं त्यातल्या बऱ्याचशा प्रश्नांची काही उत्तर जी आहे ती अनुत्तरित स्वरूपामध्ये होती, ती तुम्हाला प्राप्त या ठिकाणी झालेली असेल. तर ऑनलाईन किंवा व्हिडिओच्या माध्यमातून संपर्क साधण्यामध्ये या कम्युनिकेशन गॅपमुळे जे आहे अनेक गोष्टी ज्या आहे मिसकन्सेप्ट होतात, हे मलाही मान्य आहे. परंतु कॉमेंट्स जरा जे आहे एक सभ्य नागरिक या पद्धतीने देत चला. तुमच्या टीकांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे, जेणेकरून आम्हाला त्याच्यावरती माझ्या आणि मी स्वतः माझी टीम जी आहे त्याच्यामध्ये आपापल्या परफॉर्मन्समध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करून भविष्यात तुमच्यासाठी बेटर टू बेटर घेऊन येण्याचा प्रयत्न जो आहे तर तुमच्या टीका प्रोत्साहनपरच असतात, परंतु कधी कधी रिऊडली त्या सगळ्या टीकांची उत्तरं देण्याची गरज वेळोवेळी पडत असते. सगळेच जण असे असतात असं नाही, बरेचसे विद्यार्थी बरेचसे पोरं जे आहे ते समजूतदार पण असतात. तर मला असं वाटतं की या लेक्चरच्या माध्यमातून तुमच्या समजदारीमध्ये जे आधीच समजदार आहे त्याच्यामध्ये वाढ होईल, प्रगल्भ यांना वाढ होईल, प्रगल्भता वाढेल.
आणि ज्यांना थोडंसं याच्यामध्ये मिसकन्सेप्शन होतं त्यांचे कन्सेप्शन या ठिकाणी जे आहे सुधारतील. तर मित्रांनो, घेऊन येऊया अजून एखादा नवीन विषय तुमच्यासाठी याच परीक्षांच्या संदर्भामध्ये. आमचं रोजचं सुरू असतं, त्याच्यामुळे नवनवीन विषय जसजसे सुचतील तसतसे विषय तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न vedantajuniorias करतील. आणि मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही दिलेल्या घवघवीत प्रतिस प्रतिसादाबद्दल पुन्हा तुमचं एकदा तुम्हाला जे आहे धन्यवाद देतो. आणि याही व्हिडिओचं तुम्ही त्याच पद्धतीने तितक्याच ताकदीनं स्वागत करणार अशी मला अपेक्षा आहे. तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि अशाच नवनवीन इन्फॉर्मेशनच्या संदर्भामध्ये तुम्हाला नोटिफिकेशन लवकरात लवकर सर्वात आधी प्राप्त हो यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत thank you, धन्यवाद, have a nice day, Jai Hind.